मित्रांनो, अनेकांच्या मनात हा प्रश्न कायम उभा राहतो की स्त्रियांना स्मशानभूमीवर जाण्यास मनाई का केली जाते? यामागील खरे कारण नेमके काय आहे? प्रिय मित्रांनो, आज आपण या प्रश्नाचं उत्तर एका अद्भुत आणि अलौकिक कथेद्वारे जाणून घेणार आहोत. ही कथा स्वतः धर्मराजांनी देवर्षी नारदांना सांगितली होती. मित्रांनो, आपल्या Satvik Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कथा आवडली तर लाईक करा आणि धर्मराज असा भक्तिभावाने कमेंट करा. तर चला मित्रांनो, तुमचा अधिक वेळ न दवडता कथा सुरू करूया. देवर्षी नारद तीनही लोकांत फिरताना जेव्हा जेव्हा एखादा गूढ प्रश्न लोकांच्या मनाला त्रास देतो, तेव्हा नारद ते उत्तर शोधण्यासाठी थेट त्या तत्वज्ञाकडे जातात ज्याच्या हातात त्या प्रश्नाचं रहस्य असतं. आणि म्हणूनच त्या दिवशी नारद थेट यमलोकाकडे निघाले होते, कारण त्यांना जाणवत होतं की गरिबीतून मुक्ती कशी मिळेल आणि स्त्रियांना स्मशानात जाण्यास का मनाई असते, हा प्रश्न आता तीनही लोकांत लोकांच्या मनात धगधगत होता. आणि या दोन्ही प्रश्नांची उत्तरं केवळ यमराजच स्पष्टपणे, निर्भेळपणे आणि वास्तवाला धरून देऊ शकणार होते. म्हणून नारद यमलोकाच्या प्रवेशद्वारावर पोहोचले आणि तिथे उभा असलेला यमदूत त्यांना पाहून आदराने नम्र झाला आणि म्हणाला, देवर्षी, आज यमलोकात आगमन कशासाठी? नारद मंद हसत म्हणाले, फक्त दोन प्रश्न घेऊन आलोय, पण त्या दोन प्रश्नांतच जगाचं कल्याण लपलेलं आहे. यमदूत मनपूर्वक नतमस्तक झाला आणि नारदांना थेट यमसभेत नेऊन बसवले. सभागृह गूढ शांततेने भरलेलं होतं. अगदी असा नादही हलका की जणू प्रत्येक कण नारदांच्या आगमनाची दखल घेत होता. सिंहासनावर बसलेले यमराज नारदांना पाहून उठले आणि म्हणाले, देवर्षी, तुमचं येणं सदैव मंगल घडवतं. सांगा, कोणते प्रश्न घेऊन आलात? नारद सभ्य पण ठाम आवाजात म्हणाले, यमदेवा, लोकांचं मन सतत एका द्विधेत अडकलेलं असतं. पहिला प्रश्न असा की गरिबीतून खऱ्या अर्थाने मुक्ती कशी मिळते? केवळ कर्म की संधी की काही विशिष्ट रहस्य? दुसरा प्रश्न असा की स्त्रियांना स्मशानात जाण्यास मनाई का असते? या मनाईमागे फक्त परंपरा आहे की काही गूढ कारण? यमराज थोडा वेळ शांत राहिले, जणू प्रश्नाचं वजन जाणवत होतं. मग म्हणाले, देवर्षी, पहिल्या प्रश्नाचं उत्तर थेट सांगितलं तर लोक ते स्वीकारणार नाहीत. कथा ऐकली की मन उघडतं, समज वाढते. म्हणून मी तुला एका सेठाची आणि एका गरिबाची कथा सांगीन. त्या कथांमध्येच गरिबीतून मुक्तीचं रहस्य दडलंय. पण त्याआधी तू स्थिर बस, कारण कथा एकदम सोपी नाही, पण तितकीच जीवनाला डोळे उघडणारी आहे. नारद हसले आणि म्हणाले, यमदेवा, मी तयार आहे. यमराज बोलायला सुरुवात करणार इतक्यात सभागृहातील दिव्यांचा प्रकाश थोडा मंद झाला. जणू कथा सुरू होताच वातावरणही आपल्या रूपात बदलत होतं.
यमराज म्हणाले, देवर्षी, लोकांच्या आयुष्यात धन येतं आणि जातं, पण धनाचं मूळ कधीच उघड करू नये, कारण तिथेच माणूस आपली पतनाची बीजं स्वतःच पेरतो.
हे सत्य समजण्यासाठी तुला एका धनवान सेठाची कथा सांगतो. हा सेठ अत्यंत श्रीमंत, अट्टल, लोकांसमोर मिरवणारा आणि माझ्यापेक्षा बुद्धिमान कोणी नाही असा गर्व बाळगणारा होता. पण त्याने केलेल्या एका मोठ्या चुकीमुळे त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कथा थोडी लांब आहे, पण ती ऐकल्याशिवाय पहिल्या प्रश्नाचं रहस्य समजणार नाही. नारद शांत बसले आणि डोळे मिटून ऐकण्यास तयार झाले. यमराज पुढे म्हणाले, हा सेठ गोपाळ शेठ नावाचा होता. पैशाने एवढा श्रीमंत की त्याच्या घराच्या अंगणातही सुवर्णकाम केलेली विटा दिसत असत. पण जिथे पैसा असतो तिथे संशय, अहंकार आणि दाखवणूकही असते. या सेठाची चूकही तिथेच झाली. त्याने आपल्या धनस्रोताबद्दल ज्या व्यक्तीनं सांगू नये त्यांनाच सांगितलं आणि जेव्हा घरचं आर्थिक रहस्य बाहेर जातं तेव्हा लक्ष्मीचे पाय घराबाहेर पडायला वेळ लागत नाही. पण ही कथा तुला पूर्ण सांगितली तरच अर्थ समजेल. यमराज थांबले आणि नारद लक्षपूर्वक बसलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एकाग्रतेची छटा होती. यमराज गंभीर आवाजात म्हणाले, देवर्षी, आता गोपाळ शेठाची कथा सुरू करतो आणि त्याच्या पतनातून, गरिबीतून मुक्तीचं पहिलं तत्व स्पष्ट होईल. आणि जसेच त्यांनी कथा सुरू करायची तयारी केली तसा यमसभेतील वातावरण आणखी गंभीर आणि गूढ झालं. जणू त्या कथेमध्ये लपलेलं जीवनाचं तत्वज्ञान या क्षणी उलगडणार होतं. यमराज पुढे म्हणाले की गोपाळ शेठ इतका श्रीमंत होता की गावात आणि शहरात कोणीही त्याच्यापुढे नावही घेऊ शकत नव्हतं, कारण त्याच्या अंगात अशी छाप होती की जणू धनलक्ष्मीच त्याच्या घरात दिवस रात्र नांदत आहे आणि लोकांना वाटायचं की हा माणूस जन्मतःच नशीबवान आहे. पण सत्य काही वेगळंच होतं, कारण गोपाळ शेठाचं संपूर्ण धन एका गुप्त मार्गातून उत्पन्न होत होतं आणि हा मार्ग त्याने आयुष्यभर अगदी सावलीसारखा लपवून ठेवला होता. एवढंच नव्हे तर त्याची पत्नी गौरीही त्या रहस्याबद्दल अर्धवटच जाणत होती, कारण शेठाला वाटायचं की हे रहस्य जर बाहेर गेलं तर लोक त्याचा फायदा घेतील आणि त्याचं नशीब जाईल. पण पैसा जितका वाढतो तितका दाखवण्याचा मोहही वाढतो आणि हा मोहच पतनाची बीजं पेरतो. म्हणून एक दिवस काय झालं, गोपाळ शेठ काही पाहुण्यांसमोर आपल्या धनाबद्दल मिरवायला लागला आणि एकाने विचारलं की एवढं धन तुझ्याकडे येतं कसं? म्हणून शेटाला वाटलं की थोडंफार सांगितलं तर काही बिघडणार नाही.
म्हणून त्याने अर्धसत्य बोलले आणि म्हणाला की माझ्या धनाचं मूळ एक अतिशय विलक्षण मार्ग आहे, जो इतर कोणालाच माहीत नाही आणि जर तो उघड झाला तर लोक माझ्यावर उपकार मांडणार नाहीत, तर माझा उपयोग करून मला उद्ध्वस्त करतील. ही गोष्ट ऐकून त्या पाहुण्यांच्या मनात संशयाचं बीज पडलं आणि संशय हा असा राक्षस असतो की एकदा मनात शिरला की तो सत्य शोधल्याशिवाय शांत बसत नाही. म्हणून त्या लोकांनी शेटाचं रहस्य शोधायला सुरुवात केली आणि एके दिवशी गौरीने घरातील एका स्त्रीशी बोलताना नकळत काही शब्द अधिक बोलले.
कारण तिला वाटलं की थोडं सांगण्यात काय हरकत आहे. आणि तिथून ही गोष्ट गावभर पसरायला वेळ लागला नाही आणि लोकांना कळलं की शेटाचं रहस्य जंगलातल्या काही व्यापाऱ्यांशी आणि गोपनीय धंद्यांशी जोडलेलं आहे. ते कळताच गावातील लोभी, मत्सरी आणि कपटी माणसं त्याच्यावर तुटून पडली आणि शेटाला वाटू लागलं की ज्या रहस्यावर त्याने आयुष्यभर बंधने घातली होती ते आता सर्वात कमजोर ठरलं आहे. जसजसं रहस्य पसरत गेलं तसतसा त्याच्या धनाचा ओघ कमी होऊ लागला, कारण ज्यांनी त्याच्यावर अवलंबून राहून व्यवहार केले होते ते आता त्याच्या आधीच त्याचं काम स्वतः करू लागले आणि त्याला उत्पन्न मिळणं बंद झालं. शेटाच्या घरात एक एक करून संकटं येऊ लागली. सोन्याची चमक उतरू लागली. नोकर एक एक करून घर सोडू लागले. कुठे शेतातील व्यवहार बिघडले, कुठे व्यापाऱ्यांनी वचने मोडली, कुठे कर्जदारांनी तगादा लावला आणि गोपाळ शेटला कळायला लागलं की ज्याला तो आपलं सामर्थ्य मानत होता ते सामर्थ्य प्रत्यक्षात त्याचा सर्वात मोठा दुर्बल बिंदू होता, कारण लोकांनी त्याचं रहस्य उचललं आणि त्याच्यावरच वापरलं. हेच कारण आहे की ज्यांनी त्याच्याकडून धन घेऊन समृद्धी मिळवली होती त्यांनीच त्याला बाजूला सारून त्याच्या मार्गातून व्यवसाय सुरू केला. त्यामुळे गोपाळ शेटाचं भाग्य क्षणाक्षणाला कमी होत होतं आणि त्याची पत्नी गौरी रोज त्याला विचारायची की काय चुकलं, पण शेटाला उत्तर द्यायला नसायचं, कारण सत्य इतकं साधं होतं की ते स्वीकारणं त्याला लाजीरवाणा वाटत होतं. आणि तो स्वतःशीच कुजबुजत म्हणायचा, धनाचं रहस्य धनापेक्षा मोठं असतं. ते जर सांगितलं तर धन हरवतं आणि मी तेच केलं. आणि याचा परिणाम असा झाला की एका वर्षाच्या आतच त्याचं घर रिकामं होऊ लागलं. अंगणात जे सुवर्णकाम दिसायचं तेही गायब झालं. देवघरात दिवा कमी पडू लागला आणि लोकांनी आधी ज्या आदराने त्याचं नाव घेतलं होतं ते नाव आता हळू आवाजात आणि चेष्टेने घेतलं जाऊ लागलं.
कारण लोकांना जेव्हा एखाद्याचं रहस्य समजतं तेव्हा ते त्याचं सामर्थ्य नाही तर त्याची कमकुवत बाजू म्हणून पाहतात आणि मग त्याला पैदळीत उडवण्याची त्यांची प्रवृत्ती वाढते. हेच पाहून यमराज नारदांना म्हणाले की या सेठाची पहिली चूक म्हणजे त्यांना आपल्या धनाची मुळं मुळातच सांगितली नसती तर त्याचं संकट आलंच नसतं. आणि दुसरी चूक म्हणजे घरातील गोपनीय गोष्ट पत्नीलाही नीट न सांगता तिला अज्ञानात ठेवणं, ज्यामुळे घरातील संवादातील अंतर वाढलं आणि रहस्य बाहेर जाण्यास मार्ग मिळाला. आणि या दोन चुका मिळूनच त्याच्या धनाचं पतन झालं. मग यमराज म्हणाले, देवर्षी, गरिबीतून मुक्तीच्या मार्गातील पहिलं तत्व इथे आहे. घरातील आर्थिक रहस्य, उपार्जनाचे मार्ग, संधी आणि कौटुंबिक अंतर्गत बाबी कधीही बाहेर सांगू नयेत, नाहीतर नशिबाचा ओघच थांबतो आणि संकटांचा वर्षाव सुरू होतो. नारद हे तन्मयतेने ऐकत होते आणि म्हणाले, यमदेवा, खरोखरच या सेठाने पतन स्वतः कमावलं. यमराज डोळे मिटून शांतपणे म्हणाले, आता दुसरी कथा.
गरीब लक्ष्मणाची. ती सांगितल्याशिवाय पहिल्या प्रश्नाचं उत्तर पूर्ण होत नाही. आणि सभागृहात एक गूढ शांतता पसरली, जणू दुसऱ्या कथेसाठी वातावरण स्वतः तयार होत होतं. यमराज पुढे म्हणाले की आता ज्या कथेनं गरिबीतून मुक्तीचं दुसरं तत्व उलगडतं, ती कथा पूर्णपणे वेगळ्या जगात नेणारी आहे आणि त्या कथेत पैसा नाही, सोने नाही, व्यापारी डावपेच नाहीत, तर आहे करुणा, सेवा आणि निसर्गाशी असलेलं एक पवित्र नातं. कारण गरीब लक्ष्मण हा माणूस गावापासून दूर असलेल्या दाट जंगलात एका जुन्या वटवृक्षाखाली लहानशा झोपडीत राहत होता आणि त्याचं जीवन जरी अत्यंत साधं आणि कष्टाचं असलं तरी त्याच्या मनात एवढं प्रेम आणि करुणा होती की जंगलातील पक्षी, प्राणी, अगदी झाडेसुद्धा त्याला आपला माणूस मानायची. कारण हा लक्ष्मण रोज सकाळी उठून जंगलातील पायवाटा साफ करायचा, जखमी पक्ष्यांच्या पंखांना औषध लावायचा आणि ज्यावेळी कधी कोरड्या उन्हात झाडांना पाणी मिळत नसे तेव्हा नदीच्या काठावरून पाणी आणून तो त्यांच्या मुळांना घालत असे. त्यामुळे पक्ष्यांनी त्याला जंगलाचा रक्षक मानलं होतं. आणि एका दिवशी काय झालं तर वादळाच्या रात्री एका वटवृक्षाच्या फांदीवर बसलेला छोटासा पोपट जमिनीवर पडून बेशुद्ध झाला आणि लक्ष्मण त्याला उचलून घरी घेऊन गेला. त्याला पाणी पाजलं, औषध लावलं आणि 3 दिवस त्याची काळजी घेतली.
त्या दिवसापासून पोपट त्याचा जीवाभावाचा सखा झाला आणि त्या पोपटाचं नाव हरी होतं. हरी इतका हुशार होता की माणसांच्या बोलण्याचा अर्थही तो समजू शकत होता आणि त्याची जोडीदार मैना सीता ही नेहमी त्याच्यासोबत उडत असे. एके दिवशी हे दोघे लक्ष्मणासमोर आले आणि पोपट हरी म्हणाला, लक्ष्मणा, तू आमचं प्राण वाचवलंस म्हणून आम्ही तुला आयुष्यभराचं वरदान देतो आणि ते वरदान साधं नाही तर आम्ही तुला रोज एक मोती देऊ आणि त्या मोत्यातून तुला तुझ्या कुटुंबासाठी सुख आणि समाधान मिळेल. हे ऐकून लक्ष्मणाने त्याची पत्नी जानकी दोघी थक्क झाले, कारण त्यांना आयुष्यात कधीच ऐश्वर मिळालं नव्हतं. पण या वरदानानं त्यांच्या घरात हळूहळू सुख फुलायला लागलं, कारण प्रत्येक दिवशी हरी आणि सीता एक एक चमचमणारा मोती आणत आणि त्यातून लक्ष्मण गरजेपुरतं विकत असे आणि उरलेला पैसा तो गरजूंना देत असे. त्यामुळे त्याच्या गावात लोक म्हणू लागले की गरीब लक्ष्मणाचा हात देवाने धरला आहे. पण लक्ष्मण कधीच उतावळा झाला नाही, कारण त्याला माहीत होतं की हे धन त्याचं नाही तर पक्ष्यांच्या कृतज्ञतेतून आलेला आशीर्वाद आहे. काही महिन्यांनी लक्ष्मणाचं जीवन इतकं स्थिर झालं की त्यांनी जुन्या झोपडीऐवजी लाकडाचं मजबूत घर बांधलं आणि त्यात त्याने हरी आणि सीता यांच्यासाठी वेगळा कोपरा बनवला. पण सुखाच्या मागे दुःख चालतं आणि जिथे भाग्य वाढतं तिथे बाहेरचं जग सावध होतं. म्हणून राज्यभर एक बातमी फिरायला लागली की राजा वीरसेनच्या राज्यात एक भयंकर रोग पसरला आहे आणि त्या रोगाचा उपाय केवळ एका विशिष्ट वनपक्षाच्या पिल्लातून मिळणाऱ्या औषधातून होतो. आणि लोक म्हणू लागले की तो पक्षी म्हणजे पोपटाची जात.
आणि काही दिवसांतच ही बातमी राजवाड्यापर्यंत पोहोचली. राजदरबारात वैदू म्हणाला, महाराज, या राज्याला वाचवायचं असेल तर त्या विशेष पिल्लाचं रक्त आणि पिसं आवश्यक आहेत. हे ऐकून राजा विचलित झाला, कारण त्याला माहीत होतं की लोक मरतायत, पण या उपायामुळे एका निरपराध पिल्लाचा बळी जाईल. आणि त्या क्षणी राजपुत्र राजन म्हणाला, पक्षाचा जीव एखाद्या मनुष्याच्या जीवाशी कसा तुलना करणार? लगेच पिल्लू आणण्याचा आदेश द्या. आणि हाच क्षण होता जिथून लक्ष्मणाचं संकट सुरू झालं, कारण गावात सर्वांना माहीत होतं की हरी आणि सीता यांना एक गोंडस पिल्लू आहे, ज्याचं नाव बालहरी आहे. आणि त्या पिल्ल्याची माहिती राजदरबारात पोहोचायलाच वेळ लागला नाही. म्हणून राजकुमारी सुमेधाने मात्र वेगळं मत मांडलं. ती म्हणाली, पक्षाचा जीव घेऊन आपण किती जीव वाचवणार आहोत? हे खरं असेल, पण निसर्गाशी अन्याय करून राज्य वाचवलं तर ते राज्य किती काळ टिकणार? पण राजपुत्र अहंकाराने म्हणाला, दयेमध्ये राज्य चालत नाही, निर्णय कठोर असले पाहिजेत. आणि त्याने सैनिकांना आदेश दिला की त्या जंगलात जाऊन ते पिल्लू पकडून आणा. हे ऐकून हरी आणि सीता दोघेही भयभीत झाले,
कारण त्यांना माहीत होतं की त्यांचं पिल्लू माणसांच्या हातात गेलं तर ते वाचणार नाही. आणि जसा सैनिकांचा गट जंगलाकडे निघाला तसा लक्ष्मणाला बातमी मिळाली आणि तो धावत वटवृक्षाजवळ पोहोचला. तिथे हरी थरथरत म्हणाला, लक्ष्मणा, आम्ही तुला मोती देऊन तुला जगवलं, पण आज आमचं मूल तुझ्याकडे सुरक्षित असेल का? लक्ष्मणाच्या छातीत वेदनेचा कडवा झटका बसला, कारण पक्ष्यांचा विश्वास हा त्याच्यासाठी पैशापेक्षा मोठा होता. आणि त्याने पिल्लाला आपल्या अंगाखांद्यावर लपवून त्याला आश्वासन दिलं की कोणताही माणूस त्याला स्पर्श करू देणार नाही. पण सैनिकांनी जंगलात येऊन झाडं झाडं शोधायला सुरुवात केली आणि त्यांचा आवाज ऐकून पिल्लू रडू लागलं. त्यामुळे धोकाच वाढला. आणि लक्ष्मणाच्या पत्नी जानकी म्हणाली, आपल्याला पिल्लाला या झोपडीत ठेवणं धोकादायक आहे. आणि तिघांनी मिळून पिल्लू एका पोकळ झाडाच्या खोळात सुरक्षित ठेवण्याचं ठरवलं. पण धोक्याची सावली वाढतच होती, कारण सैनिकांनी लक्ष्मणाला पकडून नेलं आणि राजपुत्र राजनासमोर उभं केलं. आणि राजन गुरगुरला, तुझ्याकडे पिल्लू आहे, ते दे, नाहीतर तुला शिक्षा भोगावी लागेल. पण लक्ष्मणाने ठामपणे उत्तर दिलं, राजकुमार, हा जीव माझ्यापेक्षा निरपराध आहे आणि मी त्याला देणार नाही. राजनाचा चेहरा क्रोधाने लाल झाला, पण त्याच क्षणी राजकुमारी सुमेधा पुढे आली आणि म्हणाली, असा क्रौर्यपूर्ण आदेश देण्यापूर्वी आपण परिस्थिती जाणून घेऊया. पण राजन ऐकायला तयार नव्हता आणि त्याने सैनिकांना तलवार उंचावण्यास सांगितलं. तेव्हाच अचानक पोपटहरी उडत येऊन राजदरबारातील स्तंभावर बसला आणि म्हणाला, हे राजा वीरसेना, जर आमचं पिल्लू गेलं तर राज्य वाचेल कदाचित, पण निसर्गाची करुणा तुमच्या राज्यातून निघून जाईल आणि जिथे करुणा मरते तिथे राज्यही हळूहळू मरतं.
हे शब्द ऐकून दरबारात एक क्षणासाठी पूर्ण शांतता पसरली आणि याच क्षणी पुढील घटनांनी संपूर्ण राज्याचं ध्येय बदलून टाकलं. दरबारात पोपट हरीचे शब्द पडले तसे संपूर्ण राजसभेचे वातावरण बदलले, कारण पक्षाने इतक्या स्वच्छ, समजूतदार आणि ठाम आवाजात बोलणं ही गोष्ट लोकांनी पहिल्यांदाच अनुभवली. आणि हरी म्हणाला की हे राजा वीरसेना, औषधासाठी आमच्या पिल्लाचं प्राणघात घेणं म्हणजे निसर्गाच्या मातृभावावर घाव आहे आणि जे राज्य निसर्गावर अन्याय करतात त्यांची समृद्धी टिकत नाही. हे बोलताच राजकुमारी सुमेधाने हरीच्या बाजूने उभं राहून राजाला विनंती केली.
पिताश्री, या पक्ष्यांच्या डोळ्यातला वेदनेचा थर पहा आणि विचार करा, आपण जे औषध शोधतोय त्याचा दुसरा मार्ग नक्की असू शकतो. पण जेव्हा आपण प्राणी, पक्षी आणि माणसं यांच्यातील प्रेम आणि करुणा नष्ट करतो, तेव्हा राज्याच्या मुळांनाच छिन्नभिन्न करतो. राजपुत्र राजनाला हे मान्य नव्हतं. तो तलवार उचलत म्हणाला, वेडगळ, करुणा बाजूला ठेवा पिताश्री. पक्षी म्हणजे पक्षी, मनुष्य म्हणजे मनुष्य. तुला हजारो माणसं वाचवायची आहेत आणि तू एका पिल्लावर दया दाखवतोयस, हे अयोग्य आहे. पण त्याच्या कठोर शब्दांतही एक भीती होती, कारण तो जाणत होता की निसर्गासोबत झगडणं म्हणजे स्वतः विनाशाला आमंत्रण देणं. आणि हरी पुन्हा म्हणाला, राजन, मनुष्याची श्रेष्ठता दयेने ठरते, अन्यायाने नाही. जर आमचं पिल्लू तुझ्या हातात पडलं तर तू औषध मिळवशील कदाचित, पण पक्ष्यांचा विश्वास हरवशील आणि निसर्गाचा आशीर्वाद हरवला की मनुष्य कितीही बलाढ्य असला तरी तो कोसळतोच. हे शब्द ऐकून राजदरबारातील वृद्ध मंत्र्याने शांत स्वरात म्हणाले, महाराज, आपल्या राज्यात पूर्वी जेव्हा वन्यजीवांवर हिंसा वाढली तेव्हा 7 वर्ष दुष्काळ होता आणि देशभर रोगराई होती. त्यावेळी आपल्या पूर्वजांनी प्राण्यांचं रक्षण करण्याची शपथ घेऊन राज्य पुन्हा उभं केलं होतं. आज आपण तेच चक्र पुन्हा सुरू करू इच्छिता का? हे ऐकून राजा विचारात पडला, कारण त्याच्या मनात एकच प्रश्न फिरू लागला की एखादं राज्य जर निसर्गाच्या आईचा आशीर्वाद हरवत असेल तर ते राज्य कितीही औषधं शोधलं तरी रोग कायम राहू शकतो. आणि त्याच क्षणी लक्ष्मणाला सैनिकांनी दरबारात आणलं. तो सतत म्हणत होता की पिल्लू निर्दोष आहे महाराजा, त्याचा जीव घेऊन एखाद्या राज्य वाचणार असेल तर मग ते राज्य कमकुवत आहे, कारण जीवदान आणि जीवहानी ह्यांच्यात फरक नाहीसा होतो. आणि या निरागस पण ठाम शब्दांत एक सत्य होतं जे राजाच्या हृदयाला भेदत होतं. हरी आणि सीता यांची थरथरणारी अवस्थाही दरबाराला दिसत होती. आणि हे पाहून राजकुमारी सुमेधाने पिल्लू जिथे लपलेलं होतं तिथे जाण्याची मागणी केली, कारण तिला वाटलं की जर तिने स्वतः त्या पिल्लाला पाहिलं तर तिच्या अंतर्मनाला खरी दिशा मिळेल. आणि पिल्लू भीतीने आकसून बसलेलं पाहून सुमेधाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने हलक्या आवाजात म्हटलं, पिताश्री, या छोट्याशा जीवात कोणता अपराध आहे? त्याचा श्वास हलका, त्याची पिसं नाजूक चकायत, त्याचे डोळे भीतीने थरथरत आहेत आणि आपण त्याचे प्राण घेऊ इच्छितो? राज्य वाचवण्यासाठी शेकडो मार्ग असतात, पण निरपराध जीव घेण्याचा मार्ग हा नेहमीच पापाचा असतो. या शब्दांनी राजाचं मन नरमलं, पण राजपुत्र राजन पुन्हा म्हणाला, पिताश्री, जर आपण करुणेला निर्णयात मिसळलं तर राज्य चालणार नाही, किंवा तुमच्या या दयाळूपणामुळे हजारो माणसं मृत्युमुखी पडली तर त्यांची जबाबदारी कोण घेणार?
आणि त्या क्षणी हरी पुढे आला आणि म्हणाला, राजन, औषधाचा मार्ग चुकीचा सांगितला गेला आहे. वैद्यांनी जी माहिती आणली ती अपूर्ण आहे आणि ज्या पक्षावर ते औषध अवलंबून आहे तो पक्षी आमच्या जातीचा नाही. आमचं पिल्लू विनाकारण लक्ष्य झालं आहे आणि तुम्ही त्याचा जीव जाईल असं समजताय. मात्र औषधाचा मार्ग दुसऱ्या एका जंगलात आहे आणि त्या मार्गासाठी वनदेवतांची अनुमती आवश्यक आहे. राजन, जर तू आमचं पिल्लू वाचवलंस तर आम्ही तुला ती जागा दाखवू आणि औषध मिळवू, पण दया ही देणगी समजा आणि निरपराध जीवावर तलवार उगारू नका. असा ठाम आणि निस्वार्थ प्रस्ताव ऐकून दरबारात कुजबूज पसरली, कारण पोपटा हे औषधाचा नवीन मार्ग सुचवणं ही अनोखी गोष्ट होती आणि मंत्री, वैदू, सैनिक सगळे आश्चर्याने हरीकडे पाहत होते. राजा वीरसेन उठला आणि म्हणाला, हरी, जर तू खरंच औषधाचा मार्ग दाखवणार असशील तर मी तुझ्या शब्दांचा आदर करतो, पण माझं राज्य वाचलं पाहिजे आणि तू हा निर्णय सत्य म्हणून सिद्ध करशील याची मला खात्री हवी. हरी शांतपणे म्हणाला, महाराज, माझं पिल्लू आणि माझी सीता तुमच्या हातात सुरक्षित असेल तर मी तुमच्यासाठी जगाच्या टोकाला जाईन, पण निसर्गावर अन्याय होऊ देणार नाही. हे बोलून हरी झाडांच्या फांद्यांत उडाला आणि काही वेळातच तो आपल्या चोचीत एक विशेष औषधी वनस्पती घेऊन परत आला. ती वनस्पती दुर्मिळ होती, कारण ती फक्त एका विशिष्ट पर्वतालगत उगवते आणि तिच्या मुळातून एक अर्क काढला की रोग तत्काळ आटोक्यात येतो. वैदू हरीच्या जवळ येऊन वनस्पती हातात घेत म्हणाला, महाराज, इतकं प्रभावी औषध मी कधी पाहिलं नव्हतं आणि या औषधासाठी पिल्लाचा जीव घेण्याची गरज नाही. हे ऐकून राजा क्षणभर थबकला. त्याच्या अंतर्मनातील कठोरता वितळली. त्याने राजपुत्राकडे पाहून म्हणाले, राजन, निसर्गावर अन्याय करून कोणीही राजा होत नाही. दया आणि करुणा हीच राजाची खरी शक्ती असते आणि मी आजपासून शपथ घेतो की माझ्या राज्यात पक्ष्यांचा, प्राण्यांचा, झाडांचा अन्यायकारक वध होणार नाही आणि कोणताही जीव मनुष्याच्या भीतीत जगणार नाही. या निर्णायक शब्दांनी दरबारात विराट शांतता पसरली, कारण जे निर्णय राज्य बदलतात ते शब्द नव्हे तर हृदयातून उतरलेल्या भावनांमधून जन्म घेतात. हरी आणि सीता दोघांच्या डोळ्यांतील भीती नाहीशी झाली आणि पिल्लू बालहरीने आपल्या छोट्या पंखांनी आनंदाने फडफड केली आणि लक्ष्मण त्या क्षणी त्यांच्याजवळ उभा होता.
त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज होतं, कारण आज त्याने पैसा नव्हे तर करुणा जिंकलेली होती. आणि यमराज म्हणाले, देवर्षी, या क्षणापासून राज्यात पक्षीवध, वन्यजीव हिंसा आणि अनावश्यक बळी पूर्णपणे बंद झाले आणि राजांनी या कुटुंबाला आश्रय दिला, कारण करुणा आणि कृतज्ञता यांनी मिळवलेलं धन कधीच नष्ट होत नाही. आणि याच क्षणी पहिल्या प्रश्नाचं दुसरं तत्व पूर्ण झालं. गरिबीतून मुक्तीचं खरं रहस्य करुणा आणि निस्वार्थ सेवेच्या रूपात असतं आणि त्यातून निसर्ग स्वतः मनुष्याला सुखदायी मार्ग दाखवतो. राजाच्या निर्णयानंतर राज्यात एक वेगळंच शांत पवित्र वातावरण निर्माण झालं आणि निसर्ग जणू नव्याने फुलून यायला लागला, कारण करुणा आणि न्याय यांच्या पायावर उभं राहिलेलं राज्य कधीही ढासळत नाही. आणि दरबारातून बाहेर पडताना लक्ष्मण, हरी, सीता आणि पिल्लू बालहरी यांच्या चेहऱ्यावर समाधानाची एक सतेज चमक होती, जणू निसर्गाने त्यांना आशीर्वाद दिला होता. पण या कथेला एक शेवट नव्हता, कारण त्या दिवशी राज्यात एक संन्यासी महात्मा व्यासगिरी आले.
ते अत्यंत शांत, तेजस्वी, दूरदृष्टी असलेले तपस्वी होते. आणि राजा वीरसेनांनी त्यांना नम्रतेने विचारलं, महात्मन, आजच्या प्रसंगातून आम्ही बरंच काही शिकलो, पण गरिबीतून मुक्तीबद्दल आणि संपत्ती जपण्याबद्दल काही गूढतत्व तुम्ही सांगाल का? तेव्हा व्यासगिरी हलकसं स्मित करत म्हणाले, महाराजा, मनुष्य कितीही शक्तिशाली असला तरी त्याचं धन टिकतं ते तीन गोष्टींवर: गोपनीयता, संयम आणि सत्यनिष्ठा. जर घरातील आर्थिक मार्ग, अंतर्गत कलह, संवेदनशील बाबी, कौटुंबिक कमकुवत बाजू किंवा जे मुद्दे प्रतिष्ठा, सुरक्षा आणि भवितव्यावर परिणाम करतात ते इतरांना सांगितले गेले तर ते घर दुर्भिक्षाला आमंत्रण देतं. कारण काही गोष्टी जशाच्या तशा शांत ठेवलेल्या असतील तरच नशीब चालतं आणि जेव्हा त्या गोष्टी बाहेर जातात तेव्हा धनलक्ष्मी आपलं पाऊल मागे घेते. आणि गोपाळ शेटाचं पतन हे याच नियमाचं उत्तम उदाहरण आहे. व्यासगिरी पुढे म्हणाले, आणि दुसरी गोष्ट अशी की जे लोक निसर्गाची सेवा करतात त्यांना निसर्ग परत काहीतरी देतो, कधी मोत्यांच्या रूपात, कधी संधीच्या रूपात, कधी एखाद्या योग्य व्यक्तीच्या सहाय्याच्या रूपात. आणि गरिबीतून मुक्तीचा खरा मार्ग हा पैशावर नव्हे तर मनाच्या सद्भावनेवर चालतो. कारण निस्वार्थ कृती जरी तात्काळ फळ देत नसली तरी तिचं फळ अतूट असतं. आणि लक्ष्मणाचं जीवन हे या नियमाचं जिवंत उदाहरण आहे.
हे ऐकून राजा विचारात पडला आणि म्हणाला, महात्मन, मग मनुष्याने कोणत्या गोष्टी कधीही सांगू नयेत? व्यासगिरी शांतपणे उत्तरले, घराची कमाई कोणत्या मार्गातून होते, कुटुंबातील कलह, कमकुवत गोष्टी, आर्थिक भीती, अपयश, घरातलं अंतर्मन आणि ज्या माहितीच्या उघडकीमुळे घरात मत्सर, कटकारस्थान किंवा दुर्भिक्ष येऊ शकतं त्या गोष्टी बाहेर सांगू नयेत. कारण या गोष्टींना आवाज दिला की अनिष्ट शक्ती त्या आवाजाला पकडतात आणि त्या घरातील सुखाचा प्रवाह थांबवतात. हा नियम नेहमी पाळला तर धन कधीही हातातून निसटत नाही. हे बोलून व्यासगिरी अदृश्य झाले आणि जंगलाच्या दिशेने चालत निघून गेले, जणू वाऱ्याशी एकरूप झाले होते. आणि यमराज म्हणाले, देवर्षी, या दोन कथांमध्ये गरिबीतून मुक्तीचं संपूर्ण रहस्य आहे. एक धनवानाच्या चुका आणि एक गरीब माणसाच्या गुणांनी. हे दोन धडे अगदी स्पष्ट केले. पहिला धडा गोपनीयता, दुसरा धडा करुणा, आणि हे दोन धडे मनुष्याचं भाग्य बदलतात. नारद लक्षपूर्वक ऐकत होते आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी स्वच्छ झालं होतं. पण त्यांचा दुसरा प्रश्न, स्त्रियांना स्मशानात का मनाई असते, अजून बाकी होता. म्हणून नारद म्हणाले, यमदेवा, आता मला दुसऱ्या प्रश्नाचं गूढ उलगडून सांगा, कारण लोकांच्या मनात या परंपरेबद्दल शंका आहे आणि हे रहस्य समजल्याशिवाय ज्ञान पूर्ण होत नाही. तेव्हा यमराज गंभीर झाले. त्यांचा आवाज धीमा पण प्रखर होता. ते म्हणाले, देवर्षी, मृत्यू ही फक्त देहातून आत्म्याची सुटका नाही, तर ती एक ऊर्जा स्थिती आहे ज्यात तांत्रिक, दैवी आणि अतिसूक्ष्म अशा अनेक शक्ती सक्रिय होतात.
आणि स्मशान ही जागा माणसाच्या भावनांवर सर्वात तीव्र परिणाम करणारी असते, कारण मृत्यूच्या क्षणी मनुष्याच्या अवतीभोवती जे बदल घडतात ते अतिसंवेदनशील आणि उग्र असतात. मनाचा कणखरपणा नसला तर त्या ऊर्जेचा परिणाम मनावर उलट घाव घालू शकतो. यमराज पुढे म्हणाले, स्त्रियांचं मन स्वभावतः करुणामय, कोमल आणि वेदनेला खोलवर अनुभवणारं असतं. त्यांचं हृदय दुःख पाहून अधिक हलतं आणि जिथे मृत्यू, विरह, असहाय्यता आणि प्राणांतराची सूक्ष्म चक्र काम करत असतात, तिथे स्त्रियांचं मन तात्काळ वेदनेत ओढलं जातं. त्यामुळे त्यांना मानसिक आणि आध्यात्मिक धक्का बसू शकतो. म्हणून जुन्या काळातील ऋषींनी स्त्रियांना स्मशानात जाण्यास मनाई केली, कारण त्यांचं मन संरक्षित राहावं, त्यांच्या भावना सुरक्षित राहाव्यात आणि नकारात्मक किंवा अस्थिर शक्ती त्यांना स्पर्श करू नयेत.
हा निर्णय त्यांना कमी लेखण्यासाठी नाही, तर त्यांच्या भावविश्वाचं रक्षण करण्यासाठी होता. कारण स्मशानातील शक्ती कधी सौम्य नसतात. त्या क्षणी आत्म्याचं सूक्ष्म संक्रमण होत असतं आणि त्यावेळी स्त्रियांना तिथे जाणं त्यांच्या मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. हे ऐकून नारदांच्या चेहऱ्यावर गांभीर्य आलं, कारण त्यांनी जाणलं की परंपरेचा अर्थ जिथे समजत नाही तिथे ती बंधनासारखी वाटते, पण जिथे अर्थ कळतो तिथे ती रक्षणासारखी जाणवते. तेव्हा नारद म्हणाले, यमदेवा, आपण आज जे सांगितलं ते अतिशय खोल, विचारपूर्वक आणि मानवहिताचं आहे. गरिबीतून मुक्तीचा मार्ग जसा करुणा आणि गोपनीयतेत आहे, तसंच स्त्रियांच्या रक्षणाचं कारणही शुद्ध, कल्याणकारी आणि आध्यात्मिक आहे. आता मी हे ज्ञान तीनही लोकांत पसरवेन, कारण लोकांच्या मनातील अज्ञान नष्ट झालं पाहिजे आणि सत्य समजलं पाहिजे. यमराज हलकसं स्मित करून म्हणाले, देवर्षी, तुमचं मन कल्याणकारी आहे, म्हणूनच तुम्ही जिथे जाता तिथे ज्ञानाचा दीप उजळतो. आता जा आणि हे तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवा. नारद नम्र होऊन वीणा हातात घेत यमसभेतून बाहेर पडले आणि आकाशातून प्रवास करताना ते म्हणाले, जे ज्ञान आज मिळालं ते मनुष्याच्या जीवनाला दिशा देईल आणि सत्यप्रकाश पसरवत राहील. आणि अशा प्रकारे दोन्ही प्रश्नांचं गूढ पूर्णपणे उलगडलं. गरिबीतून मुक्तीचा मार्गही स्पष्ट झाला आणि स्मशानातील स्त्रियांच्या अनुपस्थितीमागील आध्यात्मिक कारणही प्रकाशात आलं आणि कथा इथे पूर्ण झाली. भक्तांनो, सात्विक भावनेत एकत्र येत या पवित्र ज्ञानाचा स्पर्श आपल्या अंतर्मनात उतरू द्या. जीवनात शांतता, संयम आणि मंगलता नांदावी अशी इच्छा असेल तर सात्विक मार्गावर टिकून राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या Satvik Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण प्रत्येक कथा तुमच्या आत्म्याला अधिक प्रकाश देण्यासाठीच सांगितली जाते. कथा आवडली तर लाईक करा आणि जय श्री कृष्ण असा भक्तिभावाने कमेंट करा. तुमचा प्रत्येक प्रतिसाद या भक्तिमय प्रवासाला आणखी पुण्यवान बनवतो.